आज सकाळपासून आपण पाहत आहे, सकाळी 6:30 वाजताच मी अनेक बूथवरती भेट दिली. या ठिकाणच्या मतदानाच्या व्यवस्थेची पाहणी करत असताना माझ्या लक्षात आलं की अनेक वर्ष आम्ही लोकसभा, विधानसभा या निवडणुकांना सामोरं गेलो, महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरं गेलो, पण या निवडणुकीमध्ये सकाळी 6:30 वाजल्यापासून आत्ता जशा रांगा दिसतात तशा मतदानाच्या त्या बाहेर केंद्रावरती दिसतात आहेत. याचाच अर्थ मतदारांनी ही निवडणूक हातात घेतलेली आणि अतिशय उत्साहाने मतदार या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. लोकशाहीचा हा सगळ्यात मोठा उत्सव आनंदाने साजरा करताना दिसतात आणि मतदार हे इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत. मतदानाचा टक्का निश्चितपणाने वाढेल.
दुसरीकडे रोहित पवारांनी एक आरोप केलेला आहे, भोरमध्ये काही पैसे वाटल्याचे व्हिडिओ त्यांनी शेअर केलेले आहेत.
सर, तो वर येतो घेतो
इंदापूरमध्ये सुद्धा असाच प्रकारचा प्रकार घडलेला आहे. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे पैसे वाटल्याचा आरोप त्यांनी.
अजिंक्य मग
मी सांगता सभेच्या वेळेसच सांगितलं होतं, निवडणूक आयोगालाच माझी विनंती आहे की त्यांनी रोहित पवारांवरती लक्ष ठेवावं. गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने रोहित पवार ज्या पद्धतीचं ट्विट करतात, ज्या पद्धतीची विधानं करतात, एकंदर तुम्ही पाहिलं तर त्यांच्या ट्विटमध्ये आणि त्यांच्या वक्तव्यामध्ये कुठेही महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासाचा मुद्दा नाही. महाराष्ट्राच्या युवक असतील, महिला असतील, विद्यार्थी, कष्टकरी, कामगार यांच्यासाठी आपण काय करणार हे कुठेही त्यांनी त्यामध्ये नमूद केलेलं नाही. ते सातत्याने एक नैराश्याच्या भावनेतून हे ट्विट करतात आहेत आणि त्यांनी सांगता सभेला सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित होतं की ते काय धोरण घेऊन जाणार आहेत, या निवडणुकीमध्ये त्यांनी आतापर्यंत काय कामं केली ते जनतेला सांगावं हे अपेक्षित होतं. पण रडीचा डाव खेळून एक नौटंकी करत लोकांची सहानुभूती मिळवणं, भावकीचं राजकारण दाखवतात असं भावनिकतेकडे घेऊन जाणं, अशा पद्धतीने त्यांनी ही निवडणूक चालवलेली आहे. पण महाराष्ट्राची जनता, बारामतीची जनता ही सुज्ञ आहे, ती महाराष्ट्राच्या विकासासोबत जातील. त्याच्यामुळे त्यांनी काही ट्विट केलं तर ते त्यांना नैराश्यामधून, आणि विशेष म्हणजे 4 तारखेला जो होणारा पराभव आहे तो आता त्यांना समोर दिसतोय, पण तो पराभव आणि ही मानसिकता आणि ते आलेलं नैराश्य यामधून अशा पद्धतीचे ते मला असं वाटतात व्हिडिओ आणि ते ट्विट करतात. त्यांना यामध्ये काही तथ्य वाटत असेल तर ते निवडणूक आयोगाकडे जातील. कोणतीही गोष्ट ट्विट करायची तुम्ही कायद्याच्या प्रोसेसप्रमाणे जाणार, कायद्याच्या मार्गातून जा, तुम्हाला न्याय मिळेल. अशा पद्धतीने ट्विट करणं, प्रसिद्धी मिळवणं आणि सातत्याने आरोप करणं या पलीकडे फार विशेष काही त्यांचं धोरण दिसत नाही.
ठीक आहे, ठीक.